नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलातील एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, महाराष्ट्रातील प्रमुख घाट. सह्याद्री पर्वतरांगेतून जाणारे हे घाट केवळ वाहतुकीसाठीच नाही, तर ऐतिहासिक आणि आर्थिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण थळ घाट, भोर घाट, नाणेघाट, माळशेज घाट आणि इतर महत्त्वाच्या घाटांची संपूर्ण माहिती सोप्या आणि लक्षात राहील अशा पद्धतीने समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार. आपण कधी विचार केला आहे का की महाराष्ट्राचा सगळा व्यापार आणि प्रवास ह्या उंचच उंच डोंगर रांगा पार करून नेमका कसा चालतो? याचं उत्तर एका शब्दात आहे, घाट. चला, आज महाराष्ट्राच्या या जीवनरेखा असलेल्या प्रमुख घाटांच्या एका भन्नाट प्रवासावर निघूया.
तर मग मूळ प्रश्न हा आहे की सह्याद्रीच्या या अवाढव्य डोंगररांगा ओलांडून कोकण आणि पठार यांना जोडलं तरी कसं जातं? याचं उत्तर आहे अर्थातच घाट. आणि लक्षात घ्या, हे फक्त रस्ते नाहीत, तर आपल्या राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक आयुष्याला जोडणारे हे अतिशय महत्त्वाचे दुवे आहेत.
मग आपल्या या प्रवासाचा नकाशा कसा असणार आहे? बघा, आपण आधी घाटांची ओळख करून घेऊ, मग मुंबई पुणे कॉरिडॉरवर नजर टाकू, त्यानंतर कोकण आणि पठाराला जोडणारे मार्ग पाहू, कोल्हापूर हे एक महत्त्वाचं केंद्र कसं आहे ते समजून घेऊ आणि मग उत्तर महाराष्ट्रातले महत्त्वाचे घाट बघू. आणि हो, शेवटी या सगळ्या जाळ्यावर एक नजर टाकूच.
चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की घाट म्हणजे नेमकं काय आणि ते इतके महत्त्वाचे का आहेत.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर घाट म्हणजे डोंगरांमधून जाणारा रस्ता. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं तर हे रस्ते सह्याद्रीच्या उंच रांगांना पार करून कोकण किनारपट्टीला आपल्या पठारी भागाशी जोडतात.
आणि हे एक दोन नाहीत, तर महाराष्ट्रात असे एकूण 43 प्रमुख घाट आहेत. हा आकडाच आपल्याला या रस्त्यांच्या जाळ्याची भव्यता दाखवून देतो.
आता वळूया आपल्या राज्याच्या सगळ्यात व्यस्त, सगळ्यात महत्त्वाच्या आर्थिक आणि प्रवासी मार्गाकडे, हो, मुंबई पुणे कॉरिडॉरकडे. पाहूया कोणते घाट या दोन शहरांना जोडतात.
मुंबई पुणे मार्ग हा फक्त महाराष्ट्रातलाच नाही, तर आपल्या देशातल्या सगळ्यात व्यस्त मार्गांपैकी एक आहे. जरा विचार करा, जर हे घाट नसते तर या दोन मोठ्या शहरांमधला व्यापार, उद्योग आणि लाखो लोकांचा रोजचा प्रवास कसा शक्य झाला असता? यातला खंडाळा घाट तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, जो मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा भाग आहे. पण त्याशिवाय वरंधा घाट, ताम्हिणी घाट, कसूर घाट आणि भीमाशंकर घाट हे सुद्धा पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारे तितकेच महत्त्वाचे पर्यायी मार्ग आहेत.
चला, आता थोडं मोठं चित्र पाहूया. किनारपट्टीवरचं आपलं कोकण आणि पठारावरचा घाटमाथा यांना जोडणाऱ्या घाटांबद्दल आता बोलूया.
हे घाट खरंच जीवनरेखा आहेत, यात काहीच शंका नाही. कोकणातली ताजी मासळी आणि फळं पठारावर येतात आणि पठारावरचं धान्य आणि औद्योगिक उत्पादनं कोकणात जातात. ही सगळी देवाणघेवाण याच रस्त्यांवरून होते. या घाटांशिवाय महाराष्ट्राचा हा महत्त्वाचा आर्थिक दुवाच तुटून जाईल. ह्या भागातले काही प्रमुख घाट म्हणजे कराड आणि चिपळूणमधला व्यापाराचा महत्त्वाचा मार्ग असलेला कुंभार्ली घाट, पुणे सातारा मार्गावरचा कात्रज घाट तर त्याच्या वळणावळणाच्या रस्त्यांसाठी ओळखला जातो, तर दिवे घाट पुण्याला बारामतीशी जोडतो. पार आणि खेडघाटसुद्धा सातारा आणि रत्नागिरीला जोडणारे महत्त्वाचे मार्ग आहेत.
याशिवाय काही आणखी महत्त्वाचे घाट आहेत. नाणेघाट हा तर एक ऐतिहासिक व्यापारी मार्ग आहे, जो अहमदनगरला थेट मुंबईशी जोडतो. मुंबई गोवा हायवेवरचा कशेडी घाट हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे आणि पर्यटकांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेले आंबेनळी आणि रणतोंडी घाट महाबळेश्वरला पोलादपूरशी जोडतात.
आता आपण जाऊया राज्याच्या दक्षिणेकडे आणि आपलं लक्ष केंद्रित करूया कोल्हापूरवर. हे शहर एक महत्त्वाचं वाहतूक केंद्र कसं आहे ते पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे.
कोल्हापूरचं भौगोलिक स्थान आहे ना, ते खूपच महत्त्वाचं आहे. हे फक्त एक ऐतिहासिक शहर नाही, तर अनेक घाटांचं एक मोठं जंक्शन आहे. असं म्हणायला हरकत नाही की दक्षिण कोकण आणि गोव्यासाठी कोल्हापूर हे एक प्रवेशद्वारच आहे.
कोल्हापूरमधून निघणाऱ्या घाटांची ही मोठी यादीच त्याचं महत्त्व दाखवून देते. आंबोली घाट सावंतवाडीला जोडतो, तर फोंडा घाट थेट गोव्याच्या पणजीपर्यंत जातो. हनुमंते, करूळ, अणुस्कुरासारखे अनेक घाट कोल्हापूरला कोकणाच्या वेगवेगळ्या भागांशी जोडतात. यामुळे कोल्हापूर खऱ्या अर्थाने घाटांचे एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. चला, आता आपला प्रवास आहे उत्तर महाराष्ट्राकडे. बघूया नाशिक आणि आसपासच्या परिसरात घाटांचं जाळं कशा प्रकारे विणलेलं आहे. उत्तर महाराष्ट्रातही घाटांचे एक स्वतःचं असं महत्त्वाचं नेटवर्क आहे. विशेषतः नाशिक, जे एक मोठं धार्मिक आणि औद्योगिक केंद्र आहे, ते याच घाटांमुळे मुंबई आणि आजूबाजूच्या प्रदेशाशी जोडलेलं आहे. यातला सगळ्यात प्रसिद्ध आणि महत्त्वाचा घाट म्हणजे कसारा किंवा थळ घाट. हा घाट नाशिक मुंबई रेल्वे आणि रस्ते या दोन्ही वाहतुकीचा जणू काही कणाच आहे. याशिवाय चोरघाट, वेताळवाडी घाट आणि सप्तशृंगी घाट नाशिकला महत्त्वाच्या धार्मिक आणि पर्यटन स्थळांशी जोडतात.
आणि गंमत म्हणजे हे घाटांचं जाळं फक्त सह्याद्रीपुरतं मर्यादित नाहीये. मालेगाव धुळे मार्गावर गाळणा घाट आहे, नंदुरबारमध्ये तोरणमाळ घाट आहे आणि अगदी विदर्भात सुद्धा चिखलदरा आणि सरसा घाट आहेत, जे राज्याच्या आतल्या भागांना जोडण्याचं खूप महत्त्वाचं काम करतात.
तर आपण महाराष्ट्रातल्या अनेक घाटांमधून एक छोटासा प्रवास केला. आता या सगळ्या माहितीचे तुकडे एकत्र जोडून पाहूया की हे जाळं खरंच इतकं महत्त्वाचं का आहे.
तर मग ह्या सगळ्यातून आपण काय शिकलो? एक गोष्ट तर नक्की की घाट हे कोकण आणि पठार यांच्यातली एक अत्यंत महत्त्वाची साखळी आहेत. आपण हेही पाहिलं की पुणे, कोल्हापूर आणि नाशिकसारखी शहरं ह्या नेटवर्कची मुख्य केंद्र आहेत. ह्या 43 घाटांचं जाळं राज्याच्या व्यापाराला आणि विकासाला मोठी गती देतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक घाट म्हणजे महाराष्ट्राच्या अवघड भूगोलावर मात करणारं इंजिनिअरिंगचं एक अप्रतिम उदाहरण आहे. तर मग पुढच्या वेळी जेव्हा आपण कोणत्याही घाटातून प्रवास कराल, तेव्हा एक क्षण नक्की विचार करा, आपण यापैकी कोणत्या मार्गावर आहात? आणि हे लक्षात ठेवा की तो फक्त एक रस्ता नाही, तर तो महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा आणि जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.